नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुंभोज येथील धुळखात पडलेल्या नूतन आरोग्य केंद्राच्या इमारतीस आरोग्य अधिकाऱ्यांची भेट. कुंभोज तालुका हातकणंगले येथे छत्रपती शिवाजी महाराजनगर येथे गेल्या दोन वर्षापासून बांधकामाच्या व उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेल्या कुंभोज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीस हातकणंगले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दातार यांनी भेट दिली. या सदर कामाची पाहणी करून सदर कामाच्या ठेकेदारांना मार्च महिन्यापूर्वी सदर काम पूर्ण करून सदर इमारत लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. परिणामी कुंभोज आरोग्य केंद्राच्या इमारतीचा प्रश्न राजकीय घडामोडी व मातब्बरांच्या मनधरणीमुळे रखडले असून सदर कामाच्या उद्घाटनाकडे कुंभोज ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. परिणामी सदर इमारतीचा वापर सध्या अनेक वाईट गोष्टींसाठी केला जात असून सदर इमारतीच्या परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून ही इमारत म्हणजे दारू विक्रीचा अड्डा, पिणाऱ्यांची विश्रांती स्थान ठरले आहे. अनेक नागरिकांनी सदर इमारतीच्या खिडकीच्या काचा व दरवाजे फोडल्याचे चित्र दिसत आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या इमारतीचा होणारा गैरवापर होत असून प्रशासन व लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत आहेत. सवाल सर्वसामान्य नागरिकात सध्या निर्माण होत असून गेल्या दोन वर्षापासून केवळ राजकीय स्वार्थासाठी सदर इमारतीचे उद्घाटन तटले आहे का, याचीही चर्चा सध्या कुंभोजसह परिसरात जोर धरत असून कोरोनासारख्या काळामध्ये सदर इमारत तयार असूनसुद्धा तिचा वापर सर्वसामान्य नागरिकांकरता करता आला नाही याची चर्चा सध्या जोर धरत आहे. परिस्थिती पाहता शासन पातळीवर सदर इमारतीचे बांधकाम व फर्निचर तयार झाल्यानंतर सदर इमारतीचे उद्घाटन तात्काळ केले जाईल असा अंदाज शासकीय यंत्रणेतून व्यक्त केला जात आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.